मी महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख. माझ्या ह्या सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यातील मौजे अनगर हे गाव अक्षरशः शेवटच्या टोकाचं गाव असताना अनगरच्या पलीकडे माढा तालुक्याची सुरुवात होते आणि जे संबंधित सोलापूर जिल्ह्यातले असो, मोहोळ तालुक्यातले आज अधिकारी असो, ह्या अधिकाऱ्यांनी जे अनगर येथे अप्पर तहसील कार्यालय चालू करण्यासाठी एका आमदाराचं ऐकून त्यांनी अनगर हे मध्यवर्ती ठिकाण आहे, भौगोलिकदृष्ट्या आणि नागरिकांच्या सोयीचं आहे, अशी चुकीची खोटी माहिती राज्य शासनाला कळवून राज्य शासनाची फसवणूक केलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं पहिल्यांदा मी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री दोषी नाहीत यात, तर या संबंधित अधिकाऱ्यांनी चुकीची माहिती कळवल्यामुळं त्या प्रस्तावाला मंजुरी दिली. त्यामुळे या फसवणूक केलेल्या संबंधित अधिकाऱ्यावरती पहिल्यांदा फसवणुकीचा गुन्हा दाखल करावा, ह्यांना तातडीनं बडतर्फ करण्यात यावं. कारण गेल्या एक महिन्यापासून मोहोळ ग्रामीण भाग आणि शहर शहरात भाग शहरातील भाग हजारो नागरिक व्यापारी नाराज झालेले आहेत ह्या निर्णयावरती शासनाच्या. आणि मला दुःख असं वाटतंय, एक चार चार निष्पाप युवक गेल्या पाच ते सहा दिवसापासून प्राणांतिक उपोषण करून त्यांनी अक्षरशः राज्य सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. हजारो नागरिक त्यांना येऊन भेटून पाठिंबा देत होते, तरीसुद्धा अजून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतलेला नाही. तर त्यांनी तातडीनं या उपोषणकर्त्यांचा असो, आमच्या निवेदनाच्या मागणीचा असो, स्वतः जनहित शेतकरी संघटनेच्या वतीने रस्ता रोको आंदोलन केले. आणि पुन्हा त्यातल्या त्यात व्यापाऱ्यांनी जी सात ते आठ दिवस उद्योगधंदे बंद केले, त्यांचं कोट्यवधी रुपये नुकसान झाले, कुटुंबाची उपासमार झाली, कर्जाचे हप्ते थटलेत. याला पूर्ण जबाबदार असणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांना खोटी माहिती दिलेली आहे, त्याच्यावरती पहिल्यांदा फसवणुकीचा गुन्हा दाखल करावा ही आमची मागणी आहे. आणि तातडीनं अनगरचं बेकायदेशीर मंजूर झालेलं अप्पर तहसील कार्यालय रद्द करावं. कुठल्याही हरकती घेतलेल्या नाही, त्या प्रसिद्धीकरण केलेलं नाही. आणि खरोखरच या बाबतीत मला कळलं की शासनाने जसं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना काढली, तसे आता नवीन लाडका आमदार ही नवीन योजना मोहोळ तालुक्यातून लाडका आमदार योजनेला सुरुवात केलेली आहे. खरोखरच तुम्ही जर असं लाडका माजी आमदार म्हणून जर तुम्ही या योजनेमुळे जर हजारो नागरिकांवर या योजनेमुळे अन्याय होत असेल तर ही दुर्दैवाची बाब आहे. लाडकी बहीण लाडका भाऊ योजनेचं आम्ही स्वागत करतो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेबांचं बी काम चांगलं आहे, आम्हाला अभिमान वाटतो त्यांचा. दादा या महिन्यात सातत्यानं प्रत्येक भाषणात बोलताना म्हणाले की केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी करू नये. खरोखरच दादा कांदा निर्यात बंदी होणार नाही तुम्ही म्हणल्यामुळं, परंतु आता नरखेड, शेटफळ पेनूर, पाटकुल, टाकळी या भागातल्या हजारो नागरिकांची जी अनगरला आयात केलेली आहे ती आयात त्वरित रद्द करावी. जसं तुम्ही निर्यात बंदी करू नये म्हणता तसं अनगर या भागात या तीन गणाला जावं लागणार आहे, ते जनतेची आयात रद्द करावी. आणि खरोखरच तुम्ही एक जबाबदारीनं काम करणारे अजितदादा पवार म्हणून अख्खा महाराष्ट्र आपल्याकडे पाहतो. तुम्ही तातडीने यात निर्णय घ्यावा आणि हजारो नागरिकांचा विचार सहानुभूतीपूर्वक करावा. एक आमदार एक माजी आमदार महत्त्वाचा नाही. अजितदादा तुम्ही सर्वसामान्यांचे नेते आहेत, तुमच्याबद्दल चुकीची चर्चा या जनसामान्य माणसामध्ये चालू आहे, त्यामुळे त्वरित हा निर्णय रद्द करावा. अन्यथा येत्या सात ते आठ दिवसामध्ये निर्णय अनगर तप अपर तहसील बेकायदेशीर मंजूर झालेला रद्द करून जर नागरिकांच्या भावना जाणून नाही घेतल्या तर आठ दिवसानंतर आम्ही पाच कार्यकर्ते मोहोळ तालुक्यातल्या कुठल्याही ठिकाणी केव्हाही कधीही आम्ही कुठलीही तारीख न देता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या लोकशाहीच्या मार्गाने आत्मदहन करणार. याला जबाबदार मुख्यमंत्री स्वतः आणि दोन्ही उपमुख्यमंत्री जबाबदार असतील, याची जबाबदारीने नोंद घ्यावी आणि आपला मनमानी कारभार चाललेला थांबवावा.